नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात तालुका माझा या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल फोनवर.
डोंबिवली डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भर पावसात निघाली भव्य रॅली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांचे सुपुत्र आणि कल्याण लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी डोंबिवली पूर्वेत आले. नांदिवलीच्या स्वामी समर्थ चौकातून रॅलीला सुरुवात होताच वरुण राजाने हजेरी लावत जणू काही आपणही महायुतीच्या पाठीशी असल्याचा संकेत दिला. मात्र पाऊस पडत असूनही ना रॅली थांबली ना मुख्यमंत्री रथावरून उतरले. भर पावसात मुख्यमंत्री हे रॅलीत होते. या रॅलीत महिला आघाडीच्या कार्यकर्त्या महिलांनी गाण्याच्या ठेक्यावर नाचत जल्लोष केल्याचे दिसून आले. तर ठिकठिकाणी महिलांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आरती करून औक्षण करीत आशीर्वाद दिला. या समयी रॅलीला राज्याचे मंत्री संजय बनसोडे, संजय राठोड, मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे, हिंगोलीचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्यासह हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना पाऊस पडत असूनही आपण रॅलीत सहभागी झाले असून त्यामुळे कल्याण लोकसभा यंदा नक्कीच सगळे रेकॉर्ड तोडणार असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.